नमस्कार, मी Adv. vaishalli atul korate. आज आपण पतीने जर पहिले Divorce साठी केस फाईल केली तर त्याला फायदा होतो की तोटा याबद्दल थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. जवळजवळ हा प्रश्न प्रत्येक वैवाहिक वादात विचारला जातो आणि आपण आज भावनिक नाही तर कायदेशीररित्या सत्य पाहणार आहोत, तेही देखील I P C, C R P C आणि हिंदू मॅरेज ॲक्टच्या कलमानुसार. तर सगळ्यात पहिले बघूया केस पहिले केस करणं म्हणजे काय. पत्नीने कोणताही कोणतीही केस दाखल न करण्याआधी पतीने जर स्वतःहून कोर्टात कायदेशीर अर्ज किंवा केस दाखल करणे होय. पहिले केस दाखल केल्याने आपोआप फायदा होतो असं नाहीये, तर कोर्ट पाहतं की केस का केली गेली आहे, कोणते पुरावे त्यात आहेत आणि कोणाची चूक आहे, हे सर्व बघितलं जातं. पती कोणती केस पहिले दाखल करतो ते बघूयात. हिंदू मॅरेज ॲक्ट सेक्शन नऊनुसार सहवासासाठी अर्ज करणे. सेक्शन तेरा Divorce पिटिशन, क्रूरता, पोलीस एन सी किंवा कंप्लेंट, खोट्या केसमध्ये अडकवू नये म्हणून, चुकीच्या चारशे अठ्ठ्याण्णव एची भीती म्हणून, म्हणजे त्याला भीती असते की बायकोने जर चारशे अठ्ठ्याण्णव एची केस केली तर ह्या सर्व गोष्टी पती पहिले केस दाखल करतो, ह्या गोष्टींचा पूर्ण त्यात समावेश करतो. पतीला पहिले केस फाईल दाखल केल्याचा फायदा कधी होतो? जर पती जर खरंच पीडित असेल तर, म्हणजे त्याला खरंच त्रास होत असेल तर, किंवा पुरावे, मेसेज, कॉल रेकॉर्डिंग, विटनेस असतील तर, त्याच्याकडे सगळे हे पुरावे असतील तर, केस बचावात्मक स्वरूपाची असेल तर, म्हणजे त्याला पूर्ण गॅरंटी असेल ह्या गोष्टीची त्यावेळेस. पत्नी कोणतेही कारण न देता घर सोडून गेली असेल तर, ठोस असं कारण नसेल आणि ती निघून गेली असेल तर पत्नीला त्याचा फायदा होऊ शकतो. पतीने सेक्शन नऊ आधी फाईल केली असेल तर त्याला त्या केसचा फायदा होतो केल्यावर. पत्नी कोर्टात हजर राहत नसेल तर, म्हणजे तारखेला जर कोर्टात तारीख पडली आणि पत्नी हजर राहत नसेल तर त्यावेळेला देखील पतीला या गोष्टींचा फायदा होत असतो. पत्नी सतत धमकी देत असेल की मी चारशे अठ्ठ्याण्णव ए टाकेन, सगळ्यांना आत टाकेन, अशा वेळेस पतीने एन सी दाखल करणे किंवा सेक्शन नाईन इंजंक्शन घेणे, कोर्टात रेकॉर्ड तयार होतो, तसेच प्रोव्हिजन लि लिगल प्रोटेक्शन त्याला मिळतं. तसंच पतीला जर तोटा केव्हा होतो आपण ते बघूयात. पतीने जर, खूप महत्त्वाचा हा मुद्दा आहे, आपण लक्ष देऊन ऐका.
जर पतीने घाईत केस दाखल केली, काय म्हणजे विचार केला नाही, काही नाही आणि पटकन केस त्याने दाखल केली तर, चुकीचा किंवा खोटा आरोप पत्नीवर केला तर, फक्त स्ट्रॅटर्जी म्हणून केस केली असेल तर, कोणतेही कायदेशीर पुरावे त्याच्याकडे नसतील तर. कोर्ट असे म्हणते की पहिले केस करणे म्हणजे सत्य नाही. अनेक वेळा पतीने पहिले केस दाखल केली तरी पत्नीला पोटगी आणि संरक्षण तसेच त्याला पूर्णपणे तिला राहण्याचा हक्क हा मिळत असतो. कोर्ट म्हणू शकते पतीला, तुम्ही आधीच वाद सुरू केला आहे. विशेषतः मेंटेनन्स ठरवताना तसेच कस्टडी प्रकरणात पतीच्या विरोधात केस ही जाऊ शकते. डॉमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट दोन हजार पाचनुसार पत्नी म्हणू शकते की माझा मानसिक छळ केला आहे, कायदेशीर दबाव आणला आहे. तसेच जर पतीने आधी खोटी केस केली असेल तर डी व्हीमध्ये पत्नीला फायदा होतो. सेक्शन नऊ किंवा तेरा अंतर्गत केस असेल तरच पतीला फायदा होतो. स्ट्रॅटर्जी म्हणून केस केली असेल तर त्याला तोटाच होऊ शकतो. म्हणून म्हणजेच त्याला हे सगळ्या गोष्टींचं नुकसान होतं. कोर्ट नेहमी पाहत असतं की कोण खरं पीडित आहे, कोणाकडे पुरावे आहेत. सुप्रीम कोर्ट स्पष्ट सांगते की misuse of law can not be encourage. पतीने पहिले केस केल्याने आपोआप फायदा होत नाही. योग्य केस असली पाहिजे, योग्य पुरावे असले पाहिजे त्यासाठी, तरच त्याला फायदा होऊ शकतो. चुकीचा आणि घाईघाईचा निर्णय, इगोमधून केलेली केस आयुष्यभराचा कायदेशीर तोटा ठरू शकते. म्हणून कोणतीही केस करण्याआधी ॲडव्होकेट वकिलांचा ॲडव्होकेटचा सल्ला तुम्ही नक्की घ्या आणि मगच Divorce साठी केस फाईल करा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये मेसेज करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.